नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये पहा आपलं हे रोजचं डेली रुटीन. इथं मी दोडक्याची भाजी बनवली, भात बनवला आहे, कुकरमध्ये डाळ लावलेली वरणसाठी. पहा आपण हे कांदे वगैरे भाजून घेतले, मसाला वगैरे दळून घेतला आहे, खडे मसाले घातले फोडणीसाठी आणि हा मसाला वगैरे टाकला आहे परतायला. हा छान मसाला आपला परतून घ्यायचा आहे. काळा मसाला, लाल तिखट, हळद हे पण छान आपल्याला परतून घ्यायचं तेलामध्ये. आपला मसाला छान परतला का त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो दोन तीन चिरून घालायचे बारीक कट करून. छान आपला मसाला परतून घ्यायचा आहे. आज आपण बनवत आहोत व्हेज मराठा, व्हेज कोफ्ता पण आपण त्याला म्हणू शकतो. आणि जेवढं पाणी लागेल तेवढं आपला टाकायचं. ह्याच्यामध्ये आपण भाजणीचं पीठ घालणार आहोत, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. ह्याच्यामध्ये आपण तीळ वगैरे पण घालू शकतो, काजू. हे पहा आपण इथं गाजर घेतले, शिमला मिरची, बारीक मिरची हिरवी कट करून घेतलेली आहे, बटाटे उकडलेले घेतलेले, पत्ताकोबी, गाजर सर्व खीस करून ठेवलं होतं. ते पूर्ण आपल्याला घ्यायचं आहे भाज्या. हे मी त्याच्यात तांदळाचं पीठ घालते. त्यानंतर आपल्याला हे बेसन पीठ घालायचं आहे हरभऱ्याच्या डाळीचं. छान हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं. इथं हळद, थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घेतलेले. हे सर्व आपल्याला ह्याला पाणी वगैरे काही वापरायचं नाही, त्याच्यामध्ये आपलं हे मिक्स होऊन जाईल बरोबर. आणि थोडा पाण्याचा हात घेऊन आपल्याला अगदी गोल गोल गोळे करायचे. तुम्ही पाण्याचा किंवा तेलाचा पण हात घेऊन गोल गोळे करू शकता. मग परत आपल्याला हे बॉल तळून घ्यायचे गोल गोल केलेले, छान असे सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तळून झाल्याच्या नंतर मग एका डिशमध्ये आपण काढून घेणार ह्याला. पहा आपले छान कलर पण आलेला आहे आणि क्रंची कुरकुरीत असे आपले बॉल पण झालेले आहेत. बाकीचे राहिलेले पण आपण हे असे बॉल बनवून घेऊ. छान तळून घ्यायचे मंद आचेवर. पहा कसे छान असे कुरकुरीत झालेले आपले.
इथं मी पोळ्यांसाठी कणिक वगैरे मळून घेतली. आता आपले स्वयंपाक होत आलेले आहे, बाकी सर्व झालेले आहे. पहा, किराणा भरला होता तर म्हणलं चला शेअर करू तुमच्यासोबत. मसूरची डाळ, मूग डाळ, हे पांढरे तीळ, हळद, हळद पावडर आपण आणलेली आहे. शेंगदाणे पाच किलो, डाळी वगैरे सर्व पाच पाच किलो आहे. हे अन्नपूर्णा हिंग हा अर्धा किलोचा आहे. आपल्याला म्हणजे मोठा डबा असला तर परवडतो. हे मेयोनीज आपल्याला लागतं कशाला पण त्याच्यासाठी. हे कोकोनट पावडर, हे कस्तुरी मेथी आणि हे पापड खूप छान लागतं खायला. आपण हे पापड घरगुती बनवून घेतलेले आहे. गृह उद्योगमध्ये जे महिला बनवतात त्यांच्याकडून खायला पण छान लागतात. पहा, आपली आता छान झालेली आहे भाजी, कट पण छान आला आहे, तरी वगैरे भाजीला. पहा, आपले हे बॉल पण छान तळलेले. आता आपण पहा हे बॉल आणि हे आपण अशी भाजी टाकलेली आहे. छान आणि सुंदर. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करत जा, म्हणजे नवीन व्हिडिओ बनवायला पण छान वाटतं. एक वेळेस हॉटेलला नक्की.